15 वर्षापासून आपला ग्रुप आहे, शिवबा ग्रुप. आपलं 2013पासनं कार्य चालू आहे. हिंदू एकजुटीसाठी कार्यक्रम चालू आहे. जसं शिवजयंती झालं, संभाजी महाराज जयंती झालं, गणपती म्हणजे जे गणपती बाप्पाचे सण, जे हर एक सण आपण हौशीने करतो, पण हौशीने करताना लाख लाख रुपये खर्च असतो. लाख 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 रुपये खर्च असताना आपण हर एक कार्यक्रमामध्ये मागे हटून जातो, की पैसा नाही म्हणून आपण कार्यक्रम सोडून देतो. असं न करता आता मी रिक्षावरती 2007पासनं रिक्षावरती बसतो, पण असं न करता की आपले जे कार्यक्रम लाख लाख रुपयाचे असताना आपण पैसे कसे जमा करू शकतो. आता या 5 महिन्यामध्ये मी 22 किलो चिल्लर जमा केलेली. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मी हरवर्षी 6 वर्षापासून झेंडे वाटप करत आलो आहे. 150, 200, 250, 300, 350. आता या 10-11 तारखेपासनं 400 झेंडे वाटपची सुरुवात होणार आहे. जे शिवप्रेमी आहे, जे शिवभक्त आहे त्यांच्यासाठीच.
आपल्या देशावर आणि धर्मावरती ज्यावेळेस परकीयांची आक्रमणं होत होती त्यावेळेस जिजाऊंना ह्या देशातील सामान्य जीवांचा आणि आयाबहिणींची कीव आली आणि त्यांनी मनात ठाणलं की आपल्या देशाला आणि स्वराज्याला एक राजा हवा आणि तिच्या स्वप्नातलं स्वराज्य निर्माण करण्यासाठी तिने छत्रपतींना जन्म दिला आणि एक स्वराज्य निर्माण करून दाखवलं. आणि तीच विचारधारा पुढे चालत राहावी आणि त्याच विचारधारेचे लोक तयार व्हावेत म्हणून आज आमचा सुमित काय शिवबा ग्रुपचा अध्यक्ष सुमित काम करतोय. अक्षरशः दिवसभर रिक्षा चालवतो आणि ज्या त्या रिक्षातून जो काही धंदा होतो, जी काही कमाई होते त्याच्यातून तो बाजूला टाकतो काही 100-200 रुपये आणि तेच 100-200 रुपये जमा करून करून तो प्रत्येक वर्षाला 8 ते 10 हजार, 20 हजार अशी रक्कम जमा करतो. त्याच्यातून तो रिक्षावाल्यांना म्हणजे प्रत्येक नागरिकांना, सामान्य नागरिकांना भगवे झेंडे वाटप करतो. होतं का तर फक्त छत्रपती शिवरायांची जयंती साजरी करता यावी, संभाजीराजांची जयंती साजरी करता यावी, म्हणजे फक्त आपली ही विचारधारा, धर्माची विचारधारा, छत्रपतींची विचारधारा पुढे चालत राहावी याचसाठी सुमित कार्य करतोय. आणि आज त्याने ही 22 किलोची चिल्लर जमा केलेली आहे की ह्या वर्षीही परत त्यांनी झेंडे वाटपाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे.
या अंबरनाथमध्ये मी शिवभक्त अनेक बघितले, पण सुमितसारखा शिवभक्त मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघितला नाही.
झाले बहु, होतील बहु, आहेतही बहु, परंतु या सम हा इतका वेडा, इतका वेडा का त्याचं नावच नाही. फक्त त्याच्या मनामध्ये, ध्यासामध्ये आणि हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, फक्त छत्रपती शिवाजी महाराज. हा गेले 10 वर्ष मी बघतो, फक्त शिवाजी महाराजच करतो. तो शिवाजी महाराजांचे कोणतेही कार्यक्रम असू दे, तो अत्यंत प्रेमाने आणि त्याच्याजवळ जेवढं आर्थिक धन असेल तेवढं धन लावण्याचा प्रयत्न करतो. आज जमवलेली ही चिल्लर बघा, दरवर्षी अशीच चिल्लर तो जमवतो. मागच्या वर्षी 10 ते 12 हजार जमवले होते, यावर्षी 22 ते 25 हजार रुपये जमवलेत. आणि या पूर्ण अंबरनाथमध्ये कमीत कमी मागच्या वर्षी 250 झेंडे वाटले होते, यावर्षी 400 झेंड्याचा टार्गेट ठेवला आहे. आणि सर्व अंबरनाथ शिवमय करायचं आहे. जेव्हा छत्रपती शिवाजी जयंती येईल 19 फेब्रुवारी, म्हणजे पूर्ण अंबरनाथ शिवमय झाला पाहिजे अशी त्याची इच्छा आहे.